नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. अं, हम जहाँ खड़े होते हैं लाइन वहीं से शुरू होती है, हा जो डायलॉग आहे कालिया चित्रपटातला अमिताभ बच्चनचा, त्यावेळी फार फेमस झाला होता. म्हणजे मी ज्या ठिकाणी उभा राहतो तिथूनच माझी लाईन, मागची लाईन चालू होती, असा त्याच्यातला अर्थ होता. असंच काहीसं व्यक्तिमत्व डॉक्टर अमोल कोल्हे यांचं आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. त्यांच्या कुंडलीचा पण आपण अभ्यास करायचा आहे आणि शिरूर मतदारसंघामध्ये जे सध्या ते उभे राहिलेले आहेत राष्ट्रवादीकडून, यावरती सुद्धा आपण हा विषय मांडलेला आहोत. डॉक्टर अमोल कोल्हे यशस्वी तुतारी वाजवणार का? अमोल कोल्हे यांचं आपण नाव नुसतं ऐकलं आणि घेतलं तरी सुद्धा आपल्या समोर कोण येतात ते छत्रपती शिवाजी महाराज. टीव्ही सिरियलवरती रामायण महाभारत नंतर महाराष्ट्रामध्ये तरी गाजलेली सगळ्यात चांगली सिरियल म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची, ज्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका अगदी तंतोतंत यशस्वीपणाने पार पाडली होती आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची सुद्धा त्यांनी भूमिका बजावली होती. डोळ्यासमोर आपल्या अमोल कोल्हे म्हटले की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हेच आपले उभे राहतात. त्यामुळे नेते म्हणून आहेत, अभिनेते म्हणून आहेत आणि डॉक्टर सुद्धा ते व्यावसायिक दृष्ट्या आहेत. तीन पद म्हणजे तीन गोष्टी त्या कशा काय बरं एकावेळी हँडल करू शकतात याचं उत्तर आपण या ठिकाणी बघायचं आहे. आणि मगाशी मी सांगितलं ह्याचा एक त्यांनी पराक्रम सुद्धा करून दाखवला होता. म्हणजे मगाशी मी जो डायलॉग सांगितला अमिताभ बच्चनचा, असा की दोन हजार चौदा मध्ये ते शिवसेनामध्ये होते आणि दोन हजार चौदा मध्ये शिवसेनामध्ये प्रचारक म्हणून त्यांनी कार्य बघितलं होतं. आणि दोन हजार एकोणीस साली काय त्यांनी शिवसेनेला रामराम ठोकला आणि राष्ट्रवादीमध्ये ते सामील झाले. राष्ट्रवादीमध्ये सामील झाल्यानंतर पुन्हा शिरूर लोकसभेमधूनच ते उभा राहिले आणि शिरूर लोकसभेमध्ये त्यांनी पराभव सुद्धा शिवसेनेचा करून एक भीम पराक्रमच त्यांनी आप गाजवून दाखवला होता. म्हणजे जो पक्ष आपण सोडला त्याच पक्षाच्या दुसऱ्या व्यक्तीला हरवणं ही काही साधी गोष्ट नसते राजकारणामध्ये. आणि सांगायचं म्हणजे माझाही राजकारणाचा काही संबंध नाही. आपण फक्त या कुंडलीचा अभ्यास करून काय ग्रहमान आहे त्याच्यावरती आपण अंदाज ठरवत असतो आणि तोच प्रयत्न आपण आतापर्यंत करत आलेलो आहोत. मी फक्त एक मतदार आणि एक सामान्य नागरिक आहे, जो आपला अभ्यास आहे त्याच्यावरती मी थोडंफार कथन या ठिकाणी मी करतो आणि लोकांना सुद्धा धन्यवाद आहेत की चांगल्या पद्धतीने आपले व्हिडिओ सुद्धा चांगले चालत आहेत. नुकतेच दहा के कंप्लीट केलेले आहेत. वळूया आपल्या विषयाकडे, त्यांची कुंडली बघूया काय म्हणते आणि मग त्यांचे असणारे गुण आणि कुंडली यांचा आपण आता अभ्यास करायचा आहे. जन्म झाला आहे अठरा सप्टेंबर एकोणीसशे ऐंशी साली, पुणे नारायण गाव या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. Doctor M B B S मध्ये त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. त्यांची पत्नी सुद्धा डॉक्टर आहे आणि अभिनेता, नेता आणि दोन त्यांचं लग्न झालं दोन हजार सात साली. म्हणजे ज्यावेळी त्यांनी स्वतःच्या अभिनेताची करिअरची सुरुवात केली त्याच वर्षी त्यांचं लग्न सुद्धा दोन हजार सात साली झालेलं आहे. त्यांच्या कुंडलीमध्ये नऊ हा अंक राशी कुंडलीमध्ये त्यांची रास धनु आहे, म्हणून नऊ हा अंक त्यांच्या कुंडलीमध्ये इथे पहिल्या स्थानामध्ये लिहिलेला आहे. म्हणजे धनुरास आहे. धनुरास आपल्याला माहिती आहे तडफदार व्यक्तिमत्व असतं, अन्याय खपत नाही, कोणावर झालेला अन्याय खपवून घेतला जात नाही, योग्य पद्धतीनं भाषण केलं जातं, योग्य पद्धतीनं धाडस करून बोलण्याची त्यांच्यामध्ये चांगली शैली असती आणि सात्विक जीवन त्यांचं साधारणपणे असतं धनुराशीमध्ये. बघायला गेलं दुसऱ्या स्थानामध्ये मकर राशीचा केतू आहे. स्थानामध्ये सॉरी म्हणतो, या ठिकाणी मी राशी कुंडली मांडली आहे, वेळेचा आपल्याकडे नाही आहे, पण दिवसभराचं जे ग्रहमान आहे त्या ग्रहमानानुसार तरी ती काही कुंडली बदलत नसती, ग्रहमान बदलत नसतं, त्यामुळे आपण त्या ग्रहमानाच्या अंदाजे आपण कुंडलीचा अभ्यास या ठिकाणी केलेला आहे. कर्क राशीमध्ये शुक्र आहे. कर्क राशीसारखी नाजूक अशा राशीमध्ये शुक्र असा ग्रह आहे आणि त्यामुळेच त्यांचं करिअर चित्रपट क्षेत्रातलं आणि अभिनय क्षेत्रातलं, शुक्र ही कलेची गोष्ट आहे आणि अभिनय क्षेत्रातलं करिअर सुद्धा चांगलं फेमस झालंच आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांची त्यांनी भूमिका योग्य पद्धतीनं उठवलेली आहे, कारण कर्क राशीतला शुक्र आहे. तुमच्या सुद्धा कुंडलीत जर कर्क राशीतला शुक्र असेल तर तुम्ही किमान अभिनय चांगल्या पद्धतीनं करू शकता, किमान एवढी तरी गुण तुमच्यामध्ये आहे हे ओळखायला काही हरकत नाही. कुंडली बघायचीच कशासाठी असते मित्रांनो, तर स्वतःमधले गुण ओळखण्यासाठी कुंडली बघायची असते, भविष्य जाणण्यासाठी कुंडली बघायची नसते, असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. आपले गुण डेव्हलप करायचे आणि आपले गुण डेव्हलप केल्यानंतर मात्र आपल्या भविष्यामध्ये आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपलं व्यक्तिमत्व जेव्हा सुधारतं त्यावेळेला आपोआप चांगल्या गोष्टी घडायला चालू होतात आणि यासाठीच कुंडली ही बघायची आहे. भविष्य बघणे हा एक फक्त साधा दहा टक्के त्याच्यामध्ये भाग असतो, अंदाज वर्तवता येतात म्हणून.
पण लोक जास्त करून भविष्याचीच काळजी कुंडलीद्वारे करत असतात. स्वतःमधले गुण ओळखणे हे सगळ्यात महत्वाचं काम कुंडली करते. कर्क राशीचा शुक्र चांगला आहे, आता त्याच्याबरोबर राहू सुद्धा आहे. राहू असल्यामुळे जे काय राजकारणामध्ये वगैरे किंवा या कलेमध्ये त्यांना राहू भौतिक सुख वगैरे तुम्हाला मिळवून देतो आणि शुक्र आणि राहू एकत्र असल्यामुळे अभिनेता नंतर नेते पद सुद्धा त्यांना भोगायला चांगल्या पद्धतीने मिळालं आणि राहू शुक्र युतीमुळे हे अभिनेतेनंतर नेते झालेले आहेत. सिंहेचा गुरु, सिंहेचा गुरु सुद्धा नवव्या स्थानामध्ये आहे आणि या गुरुची आणि या चंद्राची एकमेकांचा नवपंचम योग सुद्धा या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे पूर्ण आयुष्य हे सात्विक म्हणजे पद्धतीनं पूर्ण पार पडणार आहे. जास्त तुमच्या म्हणजे या अशा व्यक्तींवरती म्हणजे कुठलेही अनिष्ट किंवा काही गोष्टी येणार नाहीत किंवा स्वतःचं नाव खराब होणार नाही. अशा चंद्र आणि गुरु ज्यांच्या कुंडलीमध्ये चांगले असतात अशामध्ये त्यांचे योग असतात. म्हणजे राजकारणामध्ये जरी गेलं तरी सुद्धा काय होतं, पन्नास टक्के नावं ठेवत असतात आणि पन्नास टक्के चांगली म्हणत असतात. पण पन्नास टक्के जे नावं ठेवणार आहेत ते सुद्धा कटी म्हणजे चौकटीमध्ये राहून टीका कर करू शकतात. म्हणजे अशा पद्धतीचं हा योग आहे. म्हणजे जहरी टीका ह्यांच्या बाबतीमध्ये होणार नाही. गुरुकुंडलीमध्ये चांगला आहे, त्याच्यामुळं जे काही करिअरच्या दृष्टिकोनातून सुद्धा म्हणजे शिक्षण सुद्धा त्यांचं जे डॉक्टरचं शिक्षण झालं हे सुद्धा सिंह राशीच्या गुरु आणि चंद्र एकमेकांचा नवपंचम योग आहे, त्याच्यामुळे सुद्धा ते डॉक्टर झालेले आहेत आणि यशस्वीरित्या सगळ्याच फील्डमध्ये ते चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. बुध कन्या राशीमध्ये आहे. कन्या राशीमध्ये रवी, बुध आणि शनी आहेत. सगळ्यात पॉझिटिव्ह पॉइंट आहे त्यांचा कन्या राशीतला बुध आणि कर्क राशीतला शुक्र. त्यामुळं त्यांनी वाणी, त्यांची वाणी आणि बुद्धी ही चाणाक्ष आहे, चलाख आहे. नो डाऊट त्याशिवाय राजकारणामध्ये आणि अभिनयामध्ये यशच मिळत नाही, पण त्यांची वाणी हे सगळ्यात उत्तम आहे. कन्या राशीतला बुध म्हणजे बुध हुशारी पण चांगली आहे आणि बोलण्याची जी कला आहे, जी भाषण कला आहे ती त्यांची उत्तम आहे. तुमच्या कुंडलीत सुद्धा जर सहा अंकामध्ये बुध असेल तर तुम्ही हा गुण डेव्हलप करू शकता. त्याच्याबरोबर रवी आहे, त्यामुळे राजकारणामध्ये सुद्धा त्यांना यश मिळालेलं आहे. आणि या ठिकाणी इथं फक्त जो हा शनी आहे, शनी आणि रवी एकत्र आहे, म्हणजे ज्या गोष्टी मिळतात त्या सुद्धा म्हणजे तिथं सुद्धा शत्रुत्व तयार होतं. त्यामुळंच त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी चांगलं हेरलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केल्यानंतर, त्यामुळे हे सुद्धा शिवसेनेमध्ये सुद्धा प्रवेश केला होता. पण दोन हजार एकोणीस साली त्यांचं काय बिनसलं असेल कल्पना नाही. पण अशा पद्धतीनंच हे रवी आणि शनी एकमेकांचे फळ अशा पद्धतीनं देतात. ज्या गोष्टीसाठी आपण पाच सहा वर्ष म्हणजे त्रास घेतला आणि त्यांनाच पुन्हा परत रामराम ठोकून दुसऱ्या प्रवे दुसऱ्या पक्षामध्ये जावं लागतं. पण ते त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये पराक्रम गाजवला. काय असतं मित्रांनो, सध्या राजकारणामध्ये अं, भाषण कला ही सगळ्यात जास्त महत्वाची समजली जाते. ज्याच्या अंगी भाषणाची कला आहे आणि जो समोर जो समोरासमोर योग्य पद्धतीनं उत्तर देतो याला राजकारणामध्ये भरपूर मागणी आहे. आणि अशीच मागणी राज ठाकरेंना सुद्धा आहे. म्हणजे राज ठाकरेच्या खालोखाल ह्यांची कुंडलीचा सुद्धा असा योग आहे की जे राज ठाकरेमध्ये गुण आहेत तेच गुण ह्यांच्यामध्ये आहेत. बोलणं म्हणजे हे असं आहे की एकदा शब्द बाहेर पडला की तो तलवारीसारखा असतो, पुन्हा मागं येत नाही. आणि महाभारतामध्ये आपल्याला माहिती आहे की अर्जुन आणि अश्वत्थामाकडे सुद्धा दोघांकडे ब्रह्मास्त्र होतं. फक्त ते ब्रह्मास्त्र मागं घेण्याची कला अर्जुनकडे होती, पण एकदा सोडलेलं ब्रह्मास्त्र परत मागं घ्यायची कला ही अश्वत्थामामध्ये नव्हती. त्यामुळं अशा लोकांनी आपण अश्वत्थामा आहोत की अर्जुन आहोत हे विचार करूनच पावलं उचलावी लागतात, नाहीतर पावलं उलटी पडण्याची शक्यता असते. नाहीतर सगळं या ठिकाणी रवी आणि शनी एकत्र असल्यामुळे पुन्हा केलेलं सगळं पाण्यात जाण्याची शक्यता असती. पण नो डाऊट ह्यांच्याकडे एक असं ब्रह्मास्त्र आहे बोलण्याचं, भाषण कलेचं, की ते कुठेही जातील, हम जहाँ खडे होते लाईन वैसे सुरू होती, अशा पद्धतीनंच ह्यांचं व्यक्तिमत्व आहे. कोणाच्या हाताखाली काम करणारे वगैरे असं हे व्यक्तिमत्व या ठिकाणी नाहीये. अकराव्या स्थानामध्ये सुद्धा मंगळ हर्षल युती आहे, त्यामुळं त्यांचं जे काय जीवनमान आहे तडफदार राहिलेलं आहे. जहरी टीका हे दुसऱ्यांवरती करतात, चांगल्या भाषेमध्ये करतात. लोक आपल्या म्हणजे लोकसभेमध्ये सुद्धा रा चांगल्या पद्धतीनं भाषण त्या ठिकाणी देतात. म्हणजे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या मंगळ हर्षल सुद्धा युती ही जास्त कुंडलीमध्ये महत्वाची आहे. कल्पकता त्यांची चांगली आहे. आपल्याला माहिती आहे की छत्रपती संभाजी महाराजांची सिरियल सुद्धा ह्यांनी स्वतःचं घर विकून बनवली होती. म्हणजे इतकं छत्रपती संभाजी महाराजांचा सुद्धा परिणाम ह्यांच्यावरती या ठिकाणी झालेला आहे.
आता निवडणुकीचं सध्याचं जर आपण वातावरण बघ त्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर हा गुरु जो येतो आता एक मे पासून वृषभ राशीमध्ये येणार आहे आणि ह्या वृषभ राशीची दृष्टी काय होणार आहे म्हणजे गुरुची दृष्टी या दशम स्थानावरती रवी आणि बुधावरती पडणार आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीनं जर आपण ब्रह्मास्त्र वापरलं म्हणजे कन्येचा बुध आहे हा त्यांचं ब्रह्मास्त्रच आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. त्याच्यावरती गुरुची दृष्टी या ठिकाणी आहे मित्रांनो. आणि बऱ्याच गोष्टींचं ग्रहमान आपण जर बघायला गेलो तर त्यांना या निवडणुकीमध्ये यश मिळायला हरकत नसावी असं माझं मत आहे. कुंडली त्यांची चांगली आहे, फक्त आपण अश्वत्थामा आहे की अर्जुन आहे एवढाच विचार करायचा आहे आणि भविष्यातले सुद्धा निर्णय या ठिकाणी घ्यायचे आहेत. तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न शंका असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. त्याचा आम्ही अभ्यास करून तुम्हाला दुसऱ्या दिवशी त्याची आम्ही उत्तरं देऊ. नमस्कार.